दिनांक नौ मई को अमरावती नगरी के श्रमिक पत्रकार भवन में विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त कृति संघर्ष समिति द्वारा एक पत्रकार परिषद का आयोजन करते हुए आक्रोश बळीराजाचा ये धरना आंदोलन की जानकारी दी गई। अपनी जमीन का उचित मुआवजा प्राप्त करने ये आंदोलन खड़ा किया जा रहा है। इस अवसर पर पत्रकार परिषद में अध्यक्ष मनोज तायडे, उमाकांत अहिरवार जी, विकास राणे, बबलू भाऊ दुर्गे, मनोज पुनसे, अशोक मने, मोरेश्वर बोरे, रवि बद्रिया, नीलेश बनारसे, बाळू देशमुख, शैलेंद्र ठाकुर, बाळासाहेब दाते आदि प्रमुख रूप से उपस्थित थे। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर्वप्रथम मी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त समिती विभागीय अध्यक्ष मनोज तायडे तथा उपस्थित सर्व पदाधिकारी यांच्या वतीने सर्व पत्रकार बंधू भगिनींचे स्वागत करतो. मित्र, आजचं हे पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण की अमरावती विभागामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचन प्रकल्प उभारले गेले. सन दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या कालावधीत प्रकल्पाकरिता आवश्यक असलेले शेतकऱ्यांचे एकमेव जगण्याचे साधन असलेली शेती सरळ अठराशे चौऱ्याण्णवचा भूसंपादन कायदा अस्तित्वात असताना सरळ खरेदीने अत्यल्प दराने म्हणजे एकोणचाळीस हजार ते दोन लक्ष प्रति एकर या प्रमाणात खरेदीला गेली. या कमीत कमी दराने खरेदल्या गेल्या. ज्या शेतकऱ्यांनी उदार हस्ते शेत शासनाला आपल्या जमिनी दिल्या त्यांच्या प्र त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय झाला मित्रांनो. आणि ज्यांनी जमिनी देण्यास विरोध केला त्यांना नवीन कायद्यानुसार पाच पटीने मोबदला देण्यात आला. आणि हा ह्या निर्णयामुळे शेत ज्यांच्या सरळ खरेदीने अत्यल्प दराने दोन हजार तेरा पूर्वी ज्या जमिनी घेतल्या गेल्या त्यांच्यात एक असंतोष निर्माण झाला की आम्ही शासनाला एक प्रकारे मदत केल्यामुळे आमच्यावर अन्याय झाला. आणि ह्या अन्यायासाठी आम्ही जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून सतत शासनासोबत पाठपुरावा करत आहोत. यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली, उपोषण केली. नुकतेच सतरा एप्रिलला मागच्या महिन्यात मला वाटतं आपण सगळे उपस्थित होता, मोर्चा काढला होता कलेक्टर ऑफिसवर. त्यावेळेसही आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन दिलं आणि आमच्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत तुम्ही पोचवाव्या म्हणून त्यांना विनंती केली. त्या अगोदरही आम्ही मागच्या वर्षी चार मार्च ते दहा एप्रिल असे अडतीस दिवसांचे महाप्राणांतिक उपोषण विभागीय स्तरावर अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय येथे केले होते. त्या उपोषणाची दखल घेऊन त्या त्यावेळेसचे जे शासन होते महाविकास आघाडीचे, त्यांनी त्या उपोषणाची दखल घेतली आणि आमच्या दोन बैठका शासनासोबत झाल्या. जवळजवळ आमचं काम म्हणजे पूर्णत्वास येणारच होतं, तर त्याच वेळेस सरकार पडून नवीन सरकार आले. नवीन सरकारमध्येही आम्ही अनेक निवेदनं दिले, पाठपुरावा केला, मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या अनेक वेळा भेटी घेतल्या, त्यांनाही निवेदन दिले, परंतु अद्यापपर्यंत आमच्या समितीसोबत शासनाने कोणत्याही प्रकारची बैठक घेतली नाही किंवा निर्णय घेण्याबद्दल काही आश्वासन दिलं नाही. त्यामुळे आता आम्ही सरकारचं लक्ष वेधण्यासाठी किंवा आमच्यावर खरोखर अन्याय झालाय म्हणून आम्ही दिनांक पंधरा मे दोन हजार तेवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन करीत आहोत आणि जोपर्यंत आमचा निर्णय होणार नाही आम्ही तिथून मागे हटणार नाही. आणि ह्यावेळेस मला ह्या लोकप्रतिनिधींनाही सांगावंसं वाटते, आम आपल्या ज्या विभागातील लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी खरोखर प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना सपोर्ट करावा, न्याय देण्यासाठी मदत करावी. अन्यथा समोर इलेक्शन्स आहेत, त्याचे काय परिणाम होतील ते त्यांना समजून चुकेल. त्यामुळे त्यांनी इमाने इतबारे प्रकल्पग्रस्तांच्या पाठी राहून त्यांना पाठिंबा द्यावा, एवढं बोलतो.
पण केंद्र सरकारनं राज्य सरकारला हे अधिकार पुनर्वसनाच्या बाबतीत राज्य सरकारवर सोपवलेले आहे. आणि त्या कारणाच्यानं काय झालं, पुनर्वसन कायदा अमरावती जिल्ह्यातल्या एकाही प्रकल्पाला त्यांनी लागू केला नाही. पण पुनर्वसन कायद्यामधल्या ज्या काही ज्या तरतुदी ज्या आहेत त्या त्यांनी मात्र लागू केलेल्या आहेत. म्हणजे जसं शिफ्टिंग जे आहे, स्थलांतरण भत्ता जो आहे तो पूर्वीच्या कायद्यात नव्याण्णवच्या दहाच हजार रुपये होता, आता पन्नास हजार रुपये आहे. आणि विस्थापन भत्ता जो आहे तो दहा.